आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Manmad railway सुरक्षा बल RPFचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप कुमार देसवाल यांना एक इसम निफाड येथे भुसावळ देवळाली मेमो प्रवासी रेल्वेने गुटखा घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच उपनिरीक्षक प्रशांत गवई, सहाय्यक उपनिरीक्षक रशीद खान, पोलीस शिपाई ज्ञानेश्वर होंडा यांना सोबत घेत तात्काळ निफाड येथे पोहोचून तपास घेत प्रवासी रेल्वेतून सोमनाथ रखमाजी साबळे, वय 52, राहणार ओगाव, तालुका निफाड हा संशयास्पद रित्या उतरला असता त्याच्याकडे दोन मोठे पोते, एक लहान बॅग मिळून आली असता पोते व लहान बॅग उघडली असता त्यात विमल राजनिवास प्रीमियम, किंग टोबॅको, तुलसी रॉयल, रजनीगंधा असा पान मसाला, गुटखा, तंबाखू मिळून आला. याची किंमत अंदाजे 78,000 रुपये असून पोलिसांनी मनमाड येथे गुन्हा दाखल करत त्यास अटक केली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार की बडनेरा नाशिक एक्सप्रेसमध्ये गुटखा अवैधरित्या गुटखा वाहन होत आहे. त्यानुसार आम्ही तिथे सापळा रचला. अवैध गुटखा वाहन करणाऱ्या व्यक्तीला तिथं पकडलं. त्याच्याकडे विविध प्रकारचे सुगंधित आणि गुटखे भेटले. त्यांची किंमत 48, 78,000 असेल. त्याला आम्ही विविध कारवाई करून लासलगावला आणलं आणि इथून मनमाडला GRPला सुपूर्द केलं. त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याला आज रोजी न्यायालयात पुटअप करतील ते.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.